नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा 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 सतीश राजवाडे सरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you Suraj, कसा आहेस तू?
मस्त, तुम्ही कसे आहात?
मी पण खूप छान आहे आणि तुला भेटून खूप बरं वाटतं. तू फेवरेट आहेस माझा.
<laughs> Thank you so much, तुम्ही सुद्धा माझे फेवरेट आहात. हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका स्टार प्रवाहावरती येऊ घातलेली आहे आणि त्याचा आज लॉन्च इव्हेंट आहे आणि त्याच संदर्भात आम्ही बोलतोय. सुरुवात मला अशी करायची, तुमच्या नावात इतकी गंमत असते, आकर्षक असतं. मला वाटतं आधी तुमचं नाव हिट होतं, नंतर मालिका हिट होते. सो ही जी तुमची गंमत आहे आणि ही जी प्रोसेस आहे, कशा पद्धतीची प्रोसेस आहे ते थोडंसं आम्हाला सांगा.
ॲक्च्युली मी जेव्हा माझं करिअर सुरू केलं तेव्हा स्मिता तळवलकर ह्या आमच्या निर्मात्या होत्या आणि त्यांनी मला खूप छान पद्धतीने शिकवलं होतं की आपल्या सिनेमाचं नाव जे असतं किंवा आपल्या मालिकेचं नाव जे असतं ते आधी रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं, ते मनात घर करतं आणि मग रसिक प्रेक्षक त्या घरात येतात. ती गोष्ट मी माझ्या इतक्या जवळ ठेवले हृदयाच्या आणि प्रत्येक वेळी एखाद्या मालिकेचं किंवा चित्रपटाचं नाव जेव्हा ठेवतो आणि बरीच लोकं मला हा प्रश्न विचारतात की मग चित्रपट असू देत किंवा मालिका असू देत, नावं वेगळी असतात. तर प्रत्येक वेळी मला स्मिता त्यांची आठवण येते आणि मनात मी कुठेतरी सतत त्यांचे आभार मानत असतो की त्यांनी मला हे बाळकडू आणि हा धडा शिकवला की नाव फार महत्त्वाचं असतं.
वा वा, क्या बात आहे. स्टार प्रवाहाचं अनेकदा ज्या कथा पटकथा तुम्ही निवडता किंवा ज्या गोष्टींवरती तुम्हाला भाष्य करायचं असतं, आत्तापर्यंत असं झालेलंच आहे की तुम्हाला जे अपेक्षित आहे तेच अंजन लोकांवरती पडलेलं आहे आणि प्रेक्षकांची सुद्धा तशा प्रतिक्रिया आहेत. या मालिकेचं साधारण काय हेतू आहे, उद्देश आहे, ज्यामुळे प्रेक्षकांच्या डोळ्यात अंजन पडणार आहे?
खरं तर ना प्रेक्षकांच्या डोळ्यात अंजन घालण्याचा प्रोसेस थोडासा पॅसिव्ह असतो, कारण का करमणूक ही प्राथमिक निवड असते आणि गरज पण असते. पण जो आत्ता जसं म्हणालास तसं की कुठेतरी एक हलकंसं भाष्य आपण ज्या गोष्टी रसिक प्रेक्षकांपर्यंत नेतोय, सादर करतोय, त्यात असणं फार गरजेचं आहे, कारण का ती एक सामाजिक बांधिलकी आहे असं मला फार वाटतं. कारण का कॉन्टेंट is a responsibility. आपण रसिक प्रेक्षकांच्या घरात जातोय टीव्हीच्या माध्यमाद्वारे. काहीतरी प्रामुख्याने भाष्य करण्यापेक्षा आपण जी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतोय त्यातनं जर ते सांगता आलं तर ते खूप छान असतं. आणि मला असं वाटतं हळद रुसली आणि कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये मगाशी जसं स्मृतीताई म्हणाल्या की बरेच वेळेला आपण बघतो की गावातनं लोकांची ओढ शहराकडे असते आणि प्रचंड प्रमाणात स्थलांतर होत असतात. पण ह्या मालिकेमध्ये अशी एक मुलगी दिसेल जिला तिच्या मुळांना, तिची जी मातीशी जडलेली नाळ आहे ती घट्ट धरून ठेवायची. असा एक मुलगा आहे ज्याला का कोणास ठाऊक पण गावाची आवड नाही.
त्या मातीची ओढ नाही, या मुलीला भेटल्यानंतर त्याच्या आयुष्यात काय फरक पडेल, त्याला त्या मातीची ओढ निर्माण होईल की नाही, हे भाष्य करणारी ही अत्यंत नाट्यमय आणि एकामागे एक एक कथानकाचे आणि गोष्टीचे पदर उलगडत जाणारी ही मालिका आहे.
अगदी. मगाशी फार उत्तम मुद्दा आस्ताद काळे यांनी मांडला की मराठी आणि मग जेव्हा आपण त्या मालिकेत कुठल्या प्रदेशात आपण शूट करतोय, आता ह्याच्यात कोल्हापूर ची बोलीभाषा आहे किंवा आता आपण कुडाळात गेलो तिकडे तुम्ही मालवणी भाषेचा जो लहेजा घेतलेला आहे. सो स्टार प्रवाहाने हे नेहमीच जपलेलं आहे की मराठी अस्मिता कशी जपली जाईल, मराठी भाषेला कसं प्राधान्य दिलं जाईल. आत्ता तुम्ही सुद्धा पाहताय की ज्या पद्धतीने मराठी विषयीच्या गोष्टी सुरू आहेत, निर्णय जे काय, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
सी, पॉलिटिकल भाष्य करण्याची माझी कुवत नाही आणि तो माझा प्रांत पण नाही, ते चुकीचं ठरेल.
कलाकार म्हणून काय वाटतं?
पण मला असं वाटतं आपल्या एका महाराष्ट्रात खूप महाराष्ट्र आहेत आणि प्रत्येक त्या छोट्या छोट्या प्रांताची आपली एक भाषा आहे, आपला एक गोडवा आहे आणि ते सगळे एकत्र येऊन एक मोठा महाराष्ट्र आपल्या डोळ्यासमोर करमणुकीच्या द्वारे आम्ही मालिकांच्या द्वारे सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. इतकंच म्हणणं.
<laughs> क्या बात आहे. परंतु हळद रुसली कुंकू हसलं, मगाशी ज्या पद्धतीने तुम्ही सगळा तो लॉन्च इव्हेंट केलेला आहे, मला एक नेहमी असा प्रश्न पडतो आणि मी सातत्याने तुम्हाला ते विचारतही आलोय, बिझनेस हेड म्हणून प्रत्येक निर्णयामध्ये तुम्ही किती इन्व्हॉल्व असता आणि तुम्हाला किती मुभा असते प्रत्येक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होण्यासाठीची? <laughs>
प्रत्येक निर्णयात अख्खी टीम इन्व्हॉल्ड असते. आम्ही प्रकर्षाने ही काळजी घेतो की मी म्हणेन ती पूर्व दिशा हे कधीच कोणीच करणार नाही. कारण का कोणतीही करमणूक करायची असेल, कोणतीही क्रिएटिव्ह गोष्ट करायची असेल तर ती एकाच्या डोक्याने चालत नाही.
अगदी.
त्यामुळे मी माझ्या टीमला, माझ्या अख्ख्या युनिटला, माझ्या अख्ख्या स्टार प्रवाहाच्या टीमला जास्त प्राधान्य देतो. ते सगळे मिळून एक कल्पना निर्माण करतात आणि मग प्रेझेंट करतात आणि मी त्यांच्यातला एक भाग आहे.
अगदी.
त्यामुळे एका माणसाच्या डोक्याने जर हे चालत असेल, अजिबात नाही. ही अख्खी टीम आहे जे हा सगळं यंत्रणा चालवते.
इथे मला आवर्जून एक गोष्ट नमूद करायची आहे. आता सर जसं म्हणाले की ते नवोदित कलाकारांना सुद्धा खूप उत्तम संधी देतात. आता वारीचं जे सगळं शूटिंग सुरू आहे त्याचं लेखन I think प्रतीक नावाचा जो मुलगा आहे, जो कॉन्टेंट प्रोड्युसर आहे आणि प्रोमोज वगैरे लिहायचा, पण आता तो अख्खा तो जो सगळं ते त्याच्यामध्ये तो काम करतोय फार.
ह्याच्याही पेक्षा अजून एक गोष्ट सांगेन मी. ह्या मालिकेचं शीर्षक नाही, तुम्ही आमचं हे बघितलेलं वटपौर्णिमाचा महा एपिसोड, ते गाणं सुद्धा त्या मुलांनी लिहिलं.
त्याचंही गाणं त्यांनी लिहिलेलं आहे. वा वा वा.
त्यामुळे टॅलेंट, कलागुण आम्ही सातत्याने शोधत असतो. जर योग्य त्या मार्गाने आमच्यापर्यंत माणसं पोचली तर आमचा आनंद असतो की ते रसिक प्रेक्षकांपुढे आणायचं आणि ते गाणं इतकं सुंदर लिहिलेलं त्या मुलांनी की क्या बात.
हा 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 क्या बात, वा, सुंदर, अतिसुंदर. सतीश राजवाडे सर म्हटल्यानंतर आता ते बिझनेस हेड तर आहे स्टार प्रवाहाचे, पण आम्ही ज्या काळात तुमचं बघितलेलं आहेत कलाकृती, तुम्ही दिग्दर्शक आहात, तुम्ही लेखक आहात, एक प्रोड्युसर आहात. सो येत्या काळात सतीश राजवाडे सर बिझनेस हेडच्या व्यतिरिक्त काही भूमिकेत आम्हाला बघायला मिळणार आहेत की नाही?
आज माझा हा इंटरव्ह्यू स्टार प्रवाहाचा बिझनेस हेड म्हणून आहे. जेव्हा तू माझा इंटरव्ह्यू फक्त सतीश राजवाडे म्हणून घेशील तेव्हा ह्याचं उत्तर देईन, पण आज हळद रुसली कुंकू हसलं.
क्या बात आहे. जाता जाता एक असं की मध्यंतरी ना फार असे गोष्टी बोलल्या गेल्या कलाकारांकडून, काही वेगळ्या वाहिनीच्या कलाकारांकडून. या वाहिनीच्या बाबतीत तसं घडलेलं नाही, परंतु सुद्धा पेमेंट वेळेत करणं किंवा व्यवस्थित स्केड्युलिंग करणं या सगळ्या गोष्टी फार इम्पॉर्टंट असतात. कारण हा जो स्केड्यूल आहे टेलिव्हिजनचा तो 14 तास, कधी 16 तास, नाईट शिफ्ट, डे शिफ्ट, अशा बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी असतात. तर स्टार प्रवाहाला काय असं सापडलं की त्यांच्या बाबतीत अशा कुठल्या गोष्टींमध्ये चर्चा होत नाही?
मला इतकंच म्हणायचं आहे की ही जी कंपनी आहे, हा जो ब्रँड आहे, हे जे चॅनल आहे, ते लोकांची फार काळजी घेते. छोटंसं उदाहरण देईन. कोविडमध्ये जेवढे युनिट्स शूटिंग करत होते, ज्यांची ज्यांची शूटिंग्स बंद होती, त्या कोविडमध्ये सुद्धा ह्या ब्रँडनी, ह्या चॅनलनी, ह्या नेटवर्कनी सर्व लोकांची व्यवस्थित काळजी घेतली.
डेफिनेटली.
तिथूनच कळतं की माइंडसेट काय, आणि जेव्हा माइंडसेट असा असेल ना तेव्हा मग कमी अपॉर्च्युनिटी असतात तक्रारी करण्याच्या. मी असं म्हणत नाही तक्रार नसतीलच, असतात, पण माझ्या मते फार कमी अपॉर्च्युनिटी असतात.
अगदी अगदी, क्या बात आहे. तो तुमचं श्रेय आहे ते संपूर्ण. आता एक मला फार आवर्जून आणखीन एक गोष्ट की मी अनेकदा तुम्हाला म्हटलं की तुमच्या लॉन्च इव्हेंटला लेखक का नसतात, दिग्दर्शक का नसतात. आज आवर्जून पटकथा लेखक आणि संवाद लेखक इकडे आहेत, तर त्यासाठी
ऍक्च्युली दिग्दर्शकाला सुद्धा बोलवलं होतं, पण त्यांनी खूप आधी ह्याच तारखेची रजा घेतली होती, त्यामुळे ते आज नाही आहेत, नंतर रवी नक्की असतात.
क्या बात आहे, क्या बात आहे. पण असाच तुमचा जो वाहता प्रवाह आहे तो असाच कायम खळखळ वाहू देत आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या प्रवासासाठी, या मालिकेसाठी, आणि खूप खूप धन्यवाद Ratna Marathi Media सोबत वारंवार चर्चा केल्याबद्दल.
Thank you sir, thank you so much.
Thank you so much sir, भेटूया.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.